आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. वसुंधरा बचाव अभियानांतर्गत आज आपण आवडीच्या शिवारामध्ये खोडवं तुटून गेल्यानंतर जो काही पाला पडलेला आहे, ज्या काही कांड्या आहेत, याचा कुट्टा करून घेणार आहोत की जेणेकरून प्रदूषण रोखण्याचा हा एक शेतकऱ्यांच्यासाठी महत्त्वाचा उपाय आहे. पालाकुट्टी केल्यामुळं शेतातील पाल्याचं खत शेतातच राहतं, शिवाय प्रदूषण होत नाही. पाला जाळल्यामुळं प्रदूषण होतं आणि ते आपल्या आरोग्याला हानिकारक आहे. तेव्हा सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण आपल्या ऊसाचा पाला किंवा आणखीही कुठलाही पाला शक्यतो कुठलंही शेतातच पेटवून देऊ नका. तर आज आपल्या आवडीच्या शिवारामध्ये नरसिंह अर्थ मुव्हर्स आष्टा ह्यांचे फोन नंबर्स देखील आहेत. तर ह्यांच्याकडे भरपूर अवजार आहेत. तर कोणत्या योजनेमधून त्यांनी वगैरे घेतलेलं आहे बघा, खास तुमच्या माहितीसाठी म्हणून. ठीक आहे, असं हे मशीन थांबलेल्या स्थितीत तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आज आपण आपल्या या आवडी शिवारातील तुटून गेलेल्या ऊसाचं पालाकुट्टी करणार आहोत. असं हे मशीन आहे. चालू झाल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलं जाईल. वसुंधरा अभियान प्रदूषण रोखण्यासाठी महाराष्ट्र शासनानं सर्व ग्रामपंचायत स्तरावर जनजागृती केलेली आहे. मी देखील आवडी चॅनेलमार्फत ही जनजागृती करत आहे. ठीक आहे, आता या ट्रॅक्टर मालकाकडे कोणकोणते अवजार आहेत ह्याची माहिती आपण घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
विकास दिलीप खोत, आष्टा.
ओके, तुमची काय माहिती असेल ती सांगा एका जण.
आपल्याकडे पालाकुट्टी आहे, केळी कुट्टी आहे, पेराची मशीन आहे, नांगरटी शेती अवजार सर्व आहेत.
ओके.
विथ JCB पण आहे.
बर.
शेतीतील सर्व कामे केली जातील.
ओके, ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला. तर अशा पद्धतीनं त्यांचे हे फोन नंबर आहेत, मालकाचं नाव देखील ट्रॅक्टरवर आहे. यांच्याकडे सर्व प्रकारचे अवजार आहेत. आता आपल्याला मालक लोकांनी सांगितलेलं आहेच. खास आमच्या शेतकरी बांधवांच्या माहितीसाठी केळी कुट्टी देखील मशीन आहे. कुट्टीच ना? ओके, ठीक आहे. सर्व प्रकारचे अवजार आहेत. माफक दरामध्ये हे आपलं कामकाज करून देतील. खास फोन नंबर तुम्हाला दिलेले आहेत, संपर्क साधा.
काम करून घ्या. आम्ही पहिल्यापासून जवळजवळ 10-15 वर्षे झालं यांच्याकडूनच शेतीची सगळी कामं करून घेतो. जवळजवळ JCBचं लेवल देखील आम्ही त्यांच्याकडूनच करून घेतलेले आहे शेताची. योग्य दर, माफक दर, चांगलं काम याची हमी आपल्याला मिळेल. ओके, आता राहिलेला भाग प्रत्यक्ष मशीन सुरू झाल्यानंतर कुट्टी कशी होती हे पाहूया. अशा प्रकारे शेतातील पाला काय राहून गेलेली ऊसाचं बुडके वगैरे या मशीननं बारीक होतात. हे एक प्रकारचं उत्तम असं पालाकुट्टीचं खत आपल्या शेताला मिळतं. त्यामुळं कृत्रिम खतापासून आपली थोडं बचाव होतो. बघा या ठिकाणी मशीन ज्या पद्धतीनं आपल्या सऱ्या असतात, भोंड्या असतात, त्या पद्धतीनं ही पालाकुट्टी केली जाते. आम्ही आता 25 वर्षे घेतलेल्या दिवसापासून जवळजवळ 2001ला हे शेत घेतलं होतं. त्यानंतर अजिबात कुठलंही पीक घेतलं नव्हतं, नुसतं ऊस सुरू होता गडी माणसांच्याकडून वगैरे. जवळजवळ 22 वर्षे शेती दुसऱ्यांच्याकडे असल्यामुळं त्यांनी ऊसाशिवाय कुठलं पीक घेतलं नाही, कुठलाही व्यवहार व्यवस्थित केला नाही. ठीक आहे, आता मी स्वतः करायला घेतलेले आहे. बेवड ज्याला म्हणतात तो बेवड करण्याचा कामकाज सुरू आहे. आता त्या बाजूला आपण वांग्याचा प्लॉट घेतला होता, वांग्याचा बेवड तो लागण तुम्हाला दिसतच आहे. बेवड केला की शेताचा पोत सुधारला जातो. शिवाय शेताची क्षमता वाढली जाते, कस सुधारला जातो. ओके, अजून बघूया, आता जवळ मशीन यायला लागलेली आहे. अशा प्रकारे धुरळा व्हायला चाललेला आहे. केळीसाठी ॲडव्हान्स दिलेला आहे आपण. आता यानंतर आपण रोटर मारणार आहोत, त्यानंतर खत ओढणार आहोत आणि खतानंतर पुन्हा नांगरट करून पुन्हा केळी लागण्याची तयारी करणार आहोत. वसुंधरा बचाव, प्रदूषण रोखाव यासाठी आवडी शिवारातील तुटून गेलेल्या ऊसाच्या खोडव्याच्या पालाची पालाकुट्टी अशा प्रकारे काळजीपूर्वक चांगलं कामकाज केलं जातं. एकाच भोंड्यावरून दोनदा ठेवलं जातं, खास तुमच्यासाठी. बघा, पालाकुट्टीची मशीन दिलीप खोत आष्टा यांच्याकडे सर्व प्रकारची अवजार आहे. केळीचा कुट्टा, पुन्हा लेवल, रानाची लेवल, JCB, पेरणी मशीन, सर्व प्रकारची मशिनरी ज्यांच्याकडे आहे. माफक दरामध्ये उत्कृष्ट कामाचा नमुना प्रत्यक्ष तुम्हाला आवडी शिवारातून दाखवत आहे. आमच्या शेताची लेवल, JCBची कामकाज हे त्यांच्याकडूनच करून घेतलेलं आहे. प्रामाणिकपणा, कष्ट करण्याची प्रवृत्ती, शेतकऱ्याचं हित जपणारे दिलीप खोत आणि त्यांचे शिलेदार चिरंजीव वगैरे. तर आमचे विनायक भाऊ देखील म्हणतात एक नंबर, कारण प्रत्येक भोंड्यावर दोन वेळा ते फिरवत आहे. एकदा त्यांच्याकडे काम सोपवलं की पुन्हा पाहायची गरज नाही. खास बेवड करण्यासाठी 25 वर्षाची रूढी परंपरा ऊस क्षेत्राची मी ह्या वर्षी जरा थोडं थांबवत आहे. बेवडाचा परिणाम दिसत आहे पलीकडच्या ऊसामध्ये, लागणीमध्ये. वांग्याचा बेवड त्या ठिकाणी होता, चांगल्या प्रकारे लागण आलेली आहे. रोपवाटिकेला आता जातील, काल बोलणी झालेली आहे. हां, अशा प्रकारे बघा, अतिशय उत्कृष्ट काम करत आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांचीच सर्व मशिनरी आमच्या आवडी शिवारासाठी आम्ही सांगत असतो. माफक दर, उत्कृष्ट कामकाज. Okay, thank you. वसुंधरा बचाव. प्रदूषण रोखलं तरच आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे, रोगराई कमी होणार आहे. अन्यथा आपण ह्या सर्व अनिष्ट बाबींना आपण बळी पडणार आहोत. वसुंधरा बचावसाठी जलप्रदूषण रोखलं पाहिजे, वायू प्रदूषण रोखलं पाहिजे.
आमचं एकच सांगणं आहे, वसुंधरा बचाव. त्यासाठी आपणाला जेवढं काय करता येईल तेवढं आपण करायचं आहे. झाडं लावायचं आहे. झाडे लावा, झाडे जगवा. शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन कामकाज केलं जातं. आवडी चॅनेलतर्फे त्यांना धन्यवाद. सर्वांनी वसुंधरा बचावसाठी प्रयत्न करायचा आहे, तरच आपल्याला पुढील दिवस चांगले भेटतील, अन्यथा आपलंच दुर्भाग्य म्हणावे लागेल. कुठल्याही प्रकारचा वस्तू, कागद, प्लॅस्टिक वगैरे पेटवू नये. झाडे लावा, झाडे जगवा, वसुंधरा वाचवा. ओके, सर्वांना have a nice day.